आणि इथे दृश्य आपण बघतोय, या घटनास्थळावरनं अधिक माहिती जी आहे ती घेतली जाते, प्रत्येक अपडेट्स घेतल्या जात आहेत. स्थानिकांनी खरं तर रोष व्यक्त केलेला होता. या अशा स्वरूपाच्या केमिकल कंपन्यांचा फटका बसतो. Ambadas Danve या ठिकाणी पोहोचलेले आहेत विरोधी पक्षनेते आणि ते या संपूर्ण घटनेची पाहणी करतायत. स्थानिक त्यांच्याशी बोलतायत, नेमकी काय घटना घडली होती. त्यानंतर आता आपण बघतोय मलय मेहता याच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल झालाय. मात्र इथली नेमकी ग्राउंड रिअलिटी काय आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्नही केला जातोय.
I love you Abhijit.
तर इथे स्वतः Ambadas Danve हे प्रत्यक्ष घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि पाहणी करतायत. इथे उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांशी ते चर्चा करतायत. आतापर्यंत या दुर्घटनेमध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. दहापेक्षा वर हा आकडा गेल्याचंही कळतंय. तर काही लोक हे रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. या दुर्घटनेनंतर अतिशय संतापाची लाट ही सर्वसामान्य नागरिकांमधनं आणि खास करून डोंबिवलीकरांमधनं आपल्याला पाहायला मिळाली.
हे थोडं बाजूला व्हा, त्यांना बघू दे जरा प्लीज, बाजूला व्हा.
याचं मुख्य कारण हेच होतं की या घटना वारंवार घडतायत, अनेकांचा जीव जातोय.
अरे काय आता पुढे पुढे जाऊ नको ए भाई, हे इकडेच थांब. केमिकल पावडर टाकलंय. बस रे.
थोडं बाजूला व्हा, त्यांना येऊ दे, साहेबांना येऊ दे जरा. हे तू सगळ्यांच्या कॅमेरा मागे साईडला ना.
काय आता ना तेव्हा देणार तेव्हा दे, आता टाइम आहे ना.
हे थांबा, त्यांना पुढे जाऊ दे, इकडे थांबा, मागे थांबा.
थांब रे, पुढे जाऊ नको.
थांबा बोलो नाही दादा. ए
अरे इकडेच थांब, इकडेच थांब.
तू गेला सगळे पुढे मागे, अरे सगळे मागे.
Ambadas Danve जिथे स्फोट झाला त्या अमुदान कंपनीमध्ये पोहोचलेले आहेत. ही कंपनी आता उरलीच नाहीये, सगळं भग्नावस्थेत आपल्याला पाहायला मिळतंय. अक्षरशः उद्ध्वस्त झालेलं आहे सगळं. इतका भीषण स्वरूपाचा स्फोट होता की आसपास सुद्धा किती मोठाले धक्के बसलेत, भूकंपाप्रमाणे धक्के बसलेत, त्याची दृश्य आपल्या समोर आली आहेत. त्यामुळे या कंपनीत काही राहिलं असतं तरच नवल अशी ही स्थिती. काही लोक जेवायला बसले होते, कारण साधारण दीड पावणे दोनची ही वेळ होती आणि त्याच वेळेला हा भीषण स्वरूपात असा स्फोट अमुदान या कंपनीत झालाय. या कंपनीच्या स्फोटाची भीषणता इतकी होती की आजूबाजूच्या तीन कंपन्या देखील जळाल्यात, एक शोरूम सुद्धा पूर्णपणे जळून गेली. दुपारी पावणे दोनच्या सुमारास बॉयलरचा मोठा स्फोट झाला आणि यामध्ये कामगारांना आपला जीव गमवायला लागलेला आहे. जवळपास दहा ते अकरा हा आकडा समोर येतोय. आसपास रहिवासी भाग प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, तिथल्या काचा फुटल्यात.
आणि तिथली पाहणी करण्यासाठी अंबादास दानवे पोहोचलेले आहेत. तसंच ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर या सुद्धा पाहणीसाठी पोहोचलेल्या आहेत. कल्याणच्या त्या उमेदवार आहेत ठाकरे गटाच्या. नुकत्याच निवडणुकाही पार पडलेल्या आहेत. या संपूर्ण भागाची पाहणी केली जाते आणि आता प्रतिक्रिया देत आहेत अंबादास दानवे.
जे इथलं यांचं जे डिश डिपार्टमेंट असतं गव्हर्नमेंटचं, औद्योगिक सुरक्षा करणारं, कुठंच काही दिसत नाही याचं. हे ताबडतोब क्लिअर होतं. कारण हा जो एरिया जर बघितला, अशा रेसिडेन्शियल दाटेवाटीच्या एरियामध्ये विषारी केमिकल्स असणाऱ्या असणाऱ्या फॅक्टरीज चालणं हाच मोठा क्राईम आहे. आणि इथे भले दहा कामगार असेल, प्रत्येक कामगाराच्या ठिकाणी रिॲक्टर जिथं आहे तिथे टेक्निकल माणूस असलाच पाहिजे अशा प्रकारचा नियम आहे. इथं कोणता टेक्निकल माणूस दिसत नाही, कारण रिॲक्टर हँडल करणं काही साध्या कामगाराचं काम नाही आहे, तो करूच शकत नाही, त्याचा काही ड्युटी पण नाही, तो करू पण शकत नाही, त्याच्यावर ती अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. कारण रिॲक्टरचा स्फोट ज्यावेळेस होतो ज्यावेळेस टेम्परेचरमध्ये वेगवेगळ्या केमिकलचं प्रमाण जे आवश्यक आहे ते व्यस्त अव्यस्त होतं, त्यावेळेस केमिकल रिॲक्टरचा स्फोट होत असतो. आणि म्हणून अशा ठिकाणी हा स्फोट झाला, याला जबाबदार पूर्णपणे इथले फॅक्टरीचं मॅनेजमेंट आहे आणि औद्योगिक सुरक्षा विभागाचं दुर्लक्ष या विभागाकडे हे आहे. हा झाला एक भाग. दुसरा भाग, माझ्या माहितीप्रमाणे अडीच वर्षापूर्वी उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना या भागात बैठक झाली होती. या भागात अशा पद्धतीनं जवळपास साडेचारशे फॅक्टरीज आहे, त्यातल्या पाच फॅक्टरीज ज्या विषारी केमिकलच्या आहेत या या इंडस्ट्रियल एरियाच्या बाहेर शिफ्ट करण्याचा आदेश झालेला आहे. काल ऐकलं काही जण, काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री इथं येऊन गेले, त्यांनी सांगितलं की आम्ही अंबरनाथ आहोत, परंतु हा निर्णय दोन वर्षापूर्वी झाला. हे आल्यानंतर याच्यावर एक पाऊलही पुढं उचललं गेलेलं नाही.
हा हा
हे ॲक्सिडेंटची वाट बघत होते का? एवढ्या सात आठ जणांचा बळीची वाट आपण बघत होतो, कारण हा ॲक्सिडेंट या इंडस्ट्रियल एरियातला पहिला नाही. माझ्या माहितीप्रमाणे मागच्या दोन हजार सोळा सतरापासून पाचवा सहावा हा ॲक्सिडेंट आहे. अनेक लोकांचे बळी जातात आणि याला सर्वस्वी जसं इथली ही फॅक्टरीचे मालक जशी जबाबदारी तसं या इथले उद्योग विभाग जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे आणि सरकार सुद्धा जबाबदार आहे.
सर, आपण जर बघितलं तर प्रोग्रेस सारखा स्फोट, मोठा स्फोट झाला होता, त्यानंतर अनेक वेळेला आगी लागल्या, स्फोट झाले. प्रशासन फक्त तात्पुरती कारवाई करते, पुढे काही करत नाहीये. त्यामुळे एक आपण विरोधी पक्षनेता आहात, हा हा आवाज आपण विधान परिषद उठवणार आहे का आणि ठोस कारवाई याच्यावर होईल का?
हे पण मागच्या वर्षभरात मी सांगतो, जिंदालच्या कंपनी नाशिकला स्फोट झालेला, बोईसरला स्फोट झालेला, त्याच्यानंतर रायगडमध्ये स्फोट झालेला, इथं स्फोट झालेला, संभाजीनगरला स्फोट झाला, नागपूरला झालेला. हे सगळे स्फोट मेजॉरिटीनं रिॲक्टरचे स्फोट आहे. आपल्याला मी एक आपल्या नजरेत आणू शकतो, बॉयलरच्या विषयी धोरण आहे, रिॲक्टरच्या विषयीचं कोणतंच धोरण नाही. आम्ही वारंवार ही मागणी केली की रिॲक्टर विषयीचं धोरण असावं, कारण अशा छोट्या छोट्या फॅक्टरीज काय करतात, मोठ्या फॅक्टरीनं विकलेलं, डिसमेंटल केलेले रिॲक्टर्स अशा छोट्या छोट्या फॅक्टरीज वापरत असतात, ते चूक आहे. आणि म्हणून वारंवार माझी तरी मागणी राहिली की रिॲक्टर विषयी जसं बॉयलर विषयीचं धोरण आहे तसं रिॲक्टर विषयीचं धोरण असण्याची आवश्यकता आहे. हे रिॲक्टर का फुटतात? कारण हे जुने, हे महागडे असतात रिॲक्टर. छोट्या कंपन्यांना हे खरेदी करणं सुद्धा अवघड असतं. मग मोठ्या कंपनीनं डिसमेंटल केलेले, फेकून दिलेले अशा पद्धतीने रिॲक्टर ह्या कंपन्या वापरतात आणि त्याच्यामुळे स्फोट होतात.
साहेब, सुभाष देसाई जेव्हा उद्योगमंत्री होते त्यावेळेस प्रोग्रेस कंपनीचा स्फोट झाला होता आणि त्यावेळी त्यांनीच ही घोषणा केली होती की इथला जो फेज टू हा जो भाग आहे, स्पेशली याच पट्ट्यामध्ये तीन स्फोट झाले आहेत. दोन हजार सोळाला प्रोग्रेस, दोन हजार वीसला मेट्रोपॉलिटन आणि आता अमुदान कंपनीचा. म्हणजे दोन चार वर्षामध्ये मोठमोठे स्फोट झालेत, अनेक जीवितहानी झालेली आहेत. तर दोन हजार सोळाचा स्फोट झाल्यानंतर त्यांनी असं म्हटलं होतं की हा फेज जो आहे हा रेसिडेन्शियल रेसिडेन्शियल झोन जो आहे तो फार जवळ आलेला आहे, तो इथून शिफ्ट केला करणार आहोत आम्ही, तशी घोषणा केली होती. तसं काही पत्र पत्र देखील त्यांनी जारी केलं होतं, पण नंतर पुढे काही कारवाई झाली नाही.
मी तेच सांगतो की उद्धवजी ठाकरे त्याच्यानंतर उद्धवजींनी या भागात बैठक घेतलेली होती, पूर्ण उद्योजकांची, या भागातल्या सगळ्या इंडस्ट्रियलिस्टची, आणि स्पेसिफिक सगळा इंडस्ट्रियल एरिया तर शिफ्ट करणं अवघड आहे, परंतु ज्या पाच कंपन्या इथल्या या सगळ्यात आधी इथून शिफ्ट केल्या पाहिजे, इथून बंद केल्या पाहिजे हे ठरवलेलं होतं. दुर्दैवानं आमचं सरकार गेलं, आताच एक गद्दारांचं सरकार आलं, या सरकारने याच्यावर कोणतंही पावलं उचललेले नाही. मला वाटतं या उद्योजकांना पाठिंबा देण्याचंच काम हे सरकार करतं. अशा प्रकारे अनधिकृत उद्योग चालवणाऱ्यांनाच सपोर्ट करण्याचं काम हे सरकार करतं, अशा प्रकारची शंका आमच्या मनात आहे.
साहेब, अशा अशा घटना घडतात,
सर,
दोषींवरती कारवाई झाली पाहिजे, खरं तर गुन्हा दाखल झाला पाहिजे, यासाठी तुम्ही काय अ, बाजू मांडणी करणार आहात का?
या घटनेनंतर पुन्हा दाखल झाला
बिलकुल गुन्हा तर दाखल झाला असेल, नाहीतर होईल. सदोष मनुष्यवधाचा दाखल करावा लागेल, फॅक्टरीच्या मॅनेजमेंटला कारवाई करावी लागेल, अटक करावं लागेल, उद्योग औद्योगिक सुरक्षा विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी लागेल, कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी लागेल. एवढ्या चौकशा याच्या कार्यक्षेत्रात येतात. याच्यात फक्त पर्यावरण विभागाचा सुद्धा याच्यामध्ये रोल आहे. या सगळ्या विभागाला इथं मला असं वाटतं सगळ्या विभागाची चौकशी करावी लागेल आणि सरकारला ही चौकशी करायला आम्ही भाग पाडू.
सर, एम I D C
साहेब, हा मुद्दा झाला,
आपण जर बघितलं
परिसरामध्ये नेहमीच आपण पाहिलं
सगळा परिसर झाल्यानंतर अशा घटना घडल्यानंतर विधान परिषद असेल किंवा विधानसभा असेल, अधिवेशन दरम्यान हा मुद्दा उपस्थित केला जातो.
शंभर टक्के उचलणार, कारण एवढ्या जणांचा बळी गेला हा मुद्दा शंभर टक्के उचलला जाणार, सरकारला याचा जाब विचारला जाणार.
सर, एम I D C परिसरामध्ये आपण पाहिलं स्वतंत्र यंत्रणा नाही आहेत आणि आ, म- पालिकेचे मागवले जातात, त्या- तेही येण्यासाठी वेळ लागतो.
हे बघ, खरं तर ही जबाबदारी या एम I D सीची आहे, हा अधिकृत एम I D सीचा परिसर आहे. पालिकेची सेकंडरी जबाबदारी इथे, फर्स्ट जबाबदारी काही पालिकेची नसते.
ठीक आहे, पालिका काम करत असते, सगळीकडच्याच पालिका अशा पद्धतीने काम करत असते, पण पहिली जबाबदारी या भागाच्या एम I D सीची असते, स्वतःच्या भागाची, स्वतःच्या एरियातल्या सगळ्या फॅक्टरीचं संरक्षण करणं.